नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, मी अविनाश. आपण बघत आहात एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राचे बातमीपत्र. जर आपण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. गोष्ट आहे एका माणसाची. शिक्षक बँकेचे एक संचालक होते श्री राका वानखडे सर. ते आमचे राजकीय गुरु आणि ते नेहमी म्हणायचे की माणूस केव्हा म्हातारा होतो, तर ते आम्हाला म्हणायचे की माणूस ज्यावेळेस मनाने म्हातारा होतो त्यावेळेस माणूस तो शरीराने सुद्धा म्हातारा होत असतो. ज्या माणसाचं मन चिरतरुण असतं तो माणूस कधीच म्हातारा होत नाही. आणि एक सुप्रसिद्ध लेखक होऊन गेला, त्याचं नाव होतं विलियम शेक्सपियर. त्यानं असं म्हटलं होतं, some mens are born, some achieved. काही माणसं हे जन्मताच ग्रेट असतात, पण काही ते अचीव करतात म्हणजे मिळवतात. आजची गोष्ट आहे एका माणसाची, एका वादळाची, दिसायला सामान्य असलेल्या शिक्षकाची, पण त्याच्यामधल्या असामान्य तत्वाची गोष्ट आहे श्री विनोद भोयर यांची. जिल्हा परिषद AMRAVATI, पंचायत समिती धामणगाव रेल्वे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोकुळसरा इथे कार्यरत असलेले श्री विनोद भोयर यांनी आपल्या कार्याची सुरुवात सहाय्यक शिक्षक म्हणून केली. वेगवेगळे शैक्षणिक साहित्य बनवण्याचा त्यांना नाद होता. त्याचबरोबर त्यांनी अतिशय उत्कृष्ट साहित्य निर्मिती करून त्याचा आपल्या अध्यापनामध्ये वापर केला आणि मुलांना ज्ञानरचना पद्धतीनं शिकवलं. हा माणूस अतिशय विद्यार्थी वेळा होता. विद्यार्थ्याच्या हितासाठी जे जे करता येईल ते हे करायचे आणि त्यामुळंच त्यांचे जे विद्यार्थी होते ते विद्यार्थी चांगले घडत गेले. आणि ज्ञानरचनावाद जर खऱ्या अर्थानं जर कोणी शिक्षण क्षेत्राच्या अध्यापनामध्ये आणला असेल तर त्या त्या ठिकाणी श्री विनोद भोयर यांचं नाव हे प्रामुख्यानं आपल्याला घेता येईल. आज आपण ही चर्चा का करतोय, कारण त्याचं कारण आहे की जिल्हा परिषद कर्मचारी क्रीडा महोत्सवामध्ये त्यांनी आज जे कबड्डीमध्ये धाव घेतली त्यामुळे हा विषय चर्चेला आला. सत्तावन्न वर्ष आणि चार महिने म्हणजे निवृत्तीला फक्त जेमतेम आठ महिने ज्या माणसाचे उरले आहे तो माणूस किती चपळाईने खेळू शकतो हे आपल्याला आजच्या या क्रीडा महोत्सवामधून दिसलं. आणि म्हणूनच त्यांच्या या धडाडीपणाला, त्यांच्या या उत्साहाला आणि त्यांच्या चपळाईला सलाम म्हणून आजचा त्यांच्यावर घेतलेला हा विशेष आढावा. तर बघत रहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राचे बातमीपत्र. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी अविनाश आढाव, एम बी न्यूजसाठी चांदूर रेल्वे.
सामना मुख्यालय वर्ष अचलपूर कबड्डी पुरुष दोन्ही संघाचे संघनायक आपला संघ तयार ठेवावा. वरिष्ठ यांच्या आदेशानुसार वारंवार सूचना देऊनही संघ येत नसेल तर त्या संघाला बाद करावा असे आदेश आहेत. ज्या संघाचे कोणी प्रेक्षक इथे येत असतील वारंवार.